अरे बाळा, तू असा गप्प का आहेस? काय झालं? आई, आज शाळेत माझा मित्र रोहनने माझं खेळणं हिसकावून घेतलं. अरे रे, आणि मग तुम्ही भांडलात का? आई, मला खूप वाईट वाटलं, रडूही आलं होतं. बाळा, तू मला हे सांगितलंस हे खूप चांगलं केलं. जेव्हा तुला काही वाईट वाटेल तेव्हा तू नेहमी मला सांगत जा, मी तुझी मदत करेन. पण तू रोहनला रागावलास का? नाही, तो रागवेल म्हणून मी गप्प बसलो आई. शाब्बास. कधीच कुणाशी रागाने बोलायचं नाही. पण शांतपणे त्याला सांगता आलं असतं ना की माझं खेळणं मला परत दे म्हणून. हो, पुढच्या वेळी मी असंच म्हणेन. वा, न भांडता न रागावताही प्रश्न सुटतात. हो आई. आई, उद्या मी रोहनला सांगेन आपण एकत्र खेळूया. चांगला वागलास तर खूप चांगला माणूस होशील. शाब्बास, असंच वागत जा.